नमस्कार, Marathi I C D S Raigad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत लाभार्थी बेनिफिशरीचे ई के वाय सी पोषण ट्रॅकरमध्ये अंगणवाडी ताईंनी कसं करायचं आहे. तर बेनिफिशरींचं ई के वाय सी हा जो आपण करणार आहोत ते पूर्णतः अंगणवाडी सेविकेचं जसं ई के वाय सी आपण पूर्ण करून घेतलं त्या पद्धतीनेच हे ई के वाय सी करायचं आहे. आपण थोडक्यात बघून घेऊयात ई के वाय सी आपल्याला कसं करायचं आहे. ई के वाय सी तीन ठिकाणी आपल्याला करता येऊ शकतं. पहिला आहे इथे होम पेजवरती तुम्हाला बेनिफिशरी ई के वाय सी लिहिलेलं दिसेल, तिथे जाऊन तुम्ही करू शकता. मोरमध्ये जाऊन तुम्हाला इथे बेनिफिशरी ई के वाय सी दिसेल, तिथे तुम्ही करू शकता. इथे आणि होम पेजवर जाऊन तुम्हाला बेनिफिशरीमध्ये जाऊन तुम्ही प्रत्येक लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये जाऊनसुद्धा ई के वाय सी करू शकता. इथे खाली तुम्हाला complete E K Y C असं दिसून येईल. तर तुम्हाला ह्या तिन्ही पद्धतीमध्ये ई के वाय सी करता येऊ शकतं. आता आपण पाहूयात होम पेजवरनं E K Y C. Home पेजमध्ये इथे ई के वाय सी हा ऑप्शन आहे, तिथे सर्व लाभार्थ्यांची यादी येऊन जाईल तुम्हाला. इथे तुम्हाला बेनिफिशरीवरती ई के वाय सी करून घ्यायचं आहे. आता पहिली तर गोष्ट, ई के वाय सी हे पोषण ट्रॅकरमध्ये जे तुम्ही आधार नंबर फिल केलेले आहेत त्यांच्यावरतीच ई के वाय सी होऊन जाईल आणि एकदा ई के वाय सी झालं तर ते तुम्हाला बदलता येणार नाही आहे. त्यामुळे शंभर टक्के ई के वाय सी करण्याच्या याच्यामध्ये लाभार्थ्यांचे जर का तुम्ही ई के वाय सी करत आहात आणि तिथे जर का त्या लाभार्थ्याचा आधार नंबर तिथे नसेल तर मग तो आपल्याला बदलता येणार नाही. त्यामुळे ज्यांचा आधार नंबर लाभार्थ्यांचा येत असेल, मिळत असेल तर तोच आधार नंबर तुम्ही इथे अपडेट करा आणि नंतर त्या लाभार्थ्याचं ई के वाय सी पूर्ण करा. तर ई के वाय सी करण्यासाठी आणखीन एक गोष्ट आवश्यक आहे की लाभार्थ्यांनी जो पोषण ट्रॅकरला आधार नंबर दिलेला आहे त्या आधार नंबरचा मोबाईल नंबर हा सुरू स्थितीमध्ये असला हवा असायला हवा, तो रेंजमध्ये असायला हवा, जेणेकरून त्याला ओ टी पी येऊन जाईल. आणि ई के वाय सी करत असताना प्रत्यक्षात लाभार्थ्याला समोर बसवूनच तुम्ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा, जेणेकरून ओ टी पीचा प्रश्न येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आता हल्ली ऑनलाईन काही गोष्टी घडून येतात की ओ टी पी मागणं किंवा काय सेविकेने मागवले किंवा काय, अशा गोष्टी जर का घडत असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला आणि त्या लाभार्थ्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे फोनवरती ओ टी पी घेणं शक्यतो टाळा. प्रत्यक्षात अंगणवाडीमध्ये लाभार्थ्याला बोलवा किंवा गृहभेटीच्या दरम्यान तुम्ही ई के वाय सी करू शकता किंवा माता पा बैठक आहेत, पालक बैठक आहेत, त्यावेळेस तुम्ही ई के वाय सी करून घेऊ शकता. तर समोरासमोर बसून लाभार्थ्याला ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करा. तर बेनिफिशरी ई के वाय सीमध्ये आपण जाऊयात.
इथे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या लाभार्थ्यांचे ई के वाय सी पूर्ण नसेल असेल त्यांची सर्वांची यादी इथे येईल. आता आपण एक करून बघूयात ह्या लाभार्थ्याचं ई के वाय सी कसं करायचं आहे. इथे इ कंप्लीट ई के वाय सीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन माहिती सांगितली जाईल. कन्फर्मेशन असेल हे की तुम्ही जो आता ई के वाय सीसाठी आधार नंबर टाकणार आहात तो आधार नंबर हा पोषण ट्रॅकरमध्ये त्या लाभार्थ्याचा टाकलेला असेल तोच असला पाहिजे. पोषण ट्रॅकरमध्ये वेगळा आधार नंबर तुम्ही लाभार्थ्याला फिल केलेला आहे आणि ई के वाय सी दुसऱ्या नंबरवरनं करत असाल तर ई के वाय सी होणार नाही. त्यामुळे आधार नंबर मोबाईलमध्ये पोषण ट्रॅकरमध्ये ज्या लाभार्थ्याचा तो टाकला असेल तोच मोबाईल नंबर सॉरी पोषण ट्रॅकरमध्ये जो आधार नंबर लाभार्थ्याचा टाकला असेल तोच आधार नंबर तुम्हाला इथे ई के वाय सीच्या प्रक्रियेदरम्यान टाकायचा आहे. दुसरा त्यांनी सांगितलं आहे की एकदा ई के वाय सी झाल्यानंतर ते सेव्ह झालेले जे माहिती आहे ती तुम्हाला बदलता येणार नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की शक्यतो लाभार्थ्याचे स्वतःचे आधार कार्ड असतील तर त्यांचं ई के वाय सी पहिल्यांदा कंप्लीट करा आणि ज्यांचे मिळणारच नाही आहेत किंवा काढू शकत नाही आहेत त्यांचे तुम्ही करू शकता. लाभार्थ्यांचा ब हे टाकून तुम्ही मोबाईल नंबरवरती ओ टी पी जाईल अशा पद्धतीने तुम्हाला करता येऊ शकतं, पण शक्यतो आधार नंबर हे वैयक्तिक त्या लाभार्थ्याचेच असतील तर ई के वाय सी प्रक्रिया ही व्यवस्थित पूर्ण होईल. नंतर आपल्याला बदल करता येणार नाही या उद्देशाने तुम्हाला हे सांगितलं आहे. त्यासोबतच इथे दोन माहिती आहे बघा. तुम्हाला जर का ह्या लाभार्थ्याचं ई के वाय सी पूर्ण करायचं नसेल तर I will do it later, मी नंतर हे पूर्ण करते यावरती क्लिक करा. नाहीतर तुम्हाला कन्फर्म झालेलं आहे, तुम्हाला माहिती आहे की ह्या लाभार्थ्याचं आपल्याला ई के वाय सी करायचं आहे तर इथे कन्फर्म अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर पहा मेरी पहचान हे पेज ओपन होईल. या पेजमध्ये हे पेज तुम्ही पाहिलेलं आहे कारण अंगणवाडी ताईंचं त्यांनी स्वतःचं आणि मदतनीस यांचं दोघांचं तुम्ही इथे ई के वाय सी करून घेतलेलं आहे. इथे काय करायचं आहे, त्या लाभार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे जो की पोषण ट्रॅकरमध्ये टाकलेला आहे. इथे तुम्हाला हा कॅप्चा जशाला तसा लाल अक्षरातलं लिहायचा आहे. यामध्ये स्मॉल कॅपिटल जे असेल तसं तुम्हाला इथे लिहायचं आहे. स्मॉल कॅपिटल चुकलं तर ते परत होणार नाही आणि परत इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही तो कॅप्चा टाकल्यानंतर तुमचा हा इथे ओके केल्यानंतर ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला कुठे टाकायचा आहे, या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि कंटिन्यू करायचा आहे. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला अशी स्क्रीन येईल, E K Y C requested successfully submitted. हे गो टू प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या प्रोफाईलवरती परत जाता येईल.
तर हे असं केल्यानंतर लाभार्थ्याच्या तिथे खाली तुम्हाला ग्रीन टिक मार्कसुद्धा दिसून येईल की कंप्लीट ई के वाय सी झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला बेनिफिशरीचं ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचं आहे. ई के वाय सी पूर्ण करून घेत असताना काही ज्या सूचना आहेत त्या मी सांगितल्या आहेत, त्याप्रमाणे त्या पद्धतीने जर का ई के वाय सी कंप्लीट केलात तर तुमचं ई के वाय सी पूर्ण होऊन जाणार आहे. प्रत्येक लाभार्थ्याचं आपल्याला करायचं आहे, त्या कारणाने प्रत्येकाने ई के वाय सी हे लाभार्थ्याचं करून घ्यायचं आहे. तर सर्वांना समजलं असेल अशी आशा करते आणि ही ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही इतर तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बाल महिला व बालविकास संबंधित जी काही माहिती नवीन अपडेट येतं ते मी या चॅनलवरती टाकते आणि त्याचा तुम्हाला उपयोग होईल, तुम्हाला तो पाहता येईल. यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तर माहिती आवडली असेल, समजली असेल अशी आशा करते. धन्यवाद मैत्रिणी.